शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Vishwasrao Galgate, executive officer, Norman Borlaug Agriculture India Private Limited. वांग्यावरील शेंडे अळी हा आजचा आपला विषय आहे. शेतकरी मित्रांनो, वांग हे असं पीक आहे जे वर्षभर मार्केटला चालतं, त्यामुळं खूप सारे शेतकरी वांगे लागवड करतात, परंतु वांग्यावरील सर्वात घातक जर जी कीड असेल तर ती शेंडा किंवा फळ पोखरणारी अळी हे आहे. शेंडा आणि फळ पोखरणारी अळीचा अटॅक झाल्यानंतर शेतकरी कित्येक वेळा प्लॉट सोडून देतात, एवढे हवालदिल होतात. महागड्या फवारण्या तीन तीन चार चार दिवसाला घेतले तरी सुद्धा ही शेंडे अळी कंट्रोल होत नाही. आणि त्याच्यावरती अभ्यास करून Norman Borlaug Agriculture India Private Limited मध्ये आपण वांग्याच्या शेंडाळीवरती एक प्रभावी उत्पादन मार्केटमध्ये लॉन्च केलेलं आहे. त्याचं नाव आहे जिगरा पॉवर प्लस. आज आपण श्री सचिन थोरवे, मुक्काम पोस्ट सोलापूरवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आहोत आणि आपण थोरवेंकडून वांग्याबद्दलची डिटेल्स माहिती घेणार आहोत आणि जिगरा पॉवर प्लस बद्दलचा त्यांचा अनुभव विचारणार आहोत. थोरवे साहेब नमस्ते.
नमस्कार.
मला आधी सांगा, वांग लागवड कधीची आहे? थोडं मोठ्याने.
तर ही लागवड केली आहे. मार्केटचा मला आत्ता उत्पन्न भेटायला पाहिजे ह्या हिशोबाने मी केली होती फेब्रुवारी.
फेब्रुवारीमध्ये तुम्ही लागवड केली. जात कोणती आहे?
पंचगंगा सुपर गौरव.
पंचगंगा सुपर गौरव नावाची जात आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांनी लागवड केलेली होती. मला एक सांगा, वांग्याची वाढ अतिशय चांगली आहे, बरोबर?
हा,
आता हे कडेचे झाड आहेत, परंतु आतमध्ये तर साधारणतः छातीच्या लेवलला झाड आहेत.
छातीपर्यंत आले, छातीपर्यंत आले.
वांग्याचं नियोजन तुम्ही चांगलं केलं होतं, परंतु शेंडा अळीचं तुम्हाला जो इन्फेस्टेशन किंवा जे लागण आहे ती केव्हा दिसली होती?
सर, लागवड केल्यानंतर शेंडा अळी मला जून जुलै पर्यंत कुठेही काही इफेक्ट झाला नाही, कारण तोपर्यंत तोपर्यंत मी एक रेग्युलर सर्वसाधारण ज्या फवाऱ्या होते ते घेत होतो आणि रोगाचा काही अटॅक होऊन दिला नव्हता.
जून जुलै पर्यंत. हा, बरोबर
माझ्याकडून मेच्या एंडिंगला आंबा विक्रीची माझी बाग असल्यामुळे ह्याच्याकडे दुर्लक्ष झालं.
बरोबर
दुर्लक्ष झाल्यानंतर ह्याचा तोडा पण झाला नाही आणि फवारण्या पण झाल्या नाही.
बरोबर
त्याच्यानंतर ह्याला फळ जे लागलं होतं ते सगळं तोडून टाकलं.
बरोबर
प्लॉट एकदम चांगला डेव्हलप झाला.
बरोबर
कळी लागण्यासाठी खत, पाणी, औषधं सगळं केलं आणि फळ आता सुरू होणार आणि काहीतरी आपल्याला त्याच्यातून जे अपेक्षित होतं ते भेटायचा वेळ.
बरोबर. उत्पन्न मिळणार आणि शेंडाळीचा अटॅक झाला.
आणि रात्री म्हणजे आज संध्याकाळी बघतोय का कुठेतरी दोन चार शेंडे दिसतेत. आता मी एक ऍक्च्युली शेतकरी नाही, मुळात सांगायची पहिली गोष्ट मी शेतकरी नाही.
हा, बरोबर
हा माझा आयुष्यातला पहिला प्लॉट आहे वांग्या लागवडीचा.
बरोबर
वाटलं काहीतरी तणनाशकाचा इफेक्ट झालाय, दुर्लक्ष केलं.
बरोबर.
दुसऱ्या दिवशी सकाळी एका एका झाडाला दहा दहा शेंडे पडले.
दहा दहा अचानक एका रात्रीतून दिसायला चालू.
एका रात्रीतून सकाळी दहा वाजेपर्यंत दहा, दुपारी बारा एक वाजेपर्यंत ते प्रमाण दुप्पट झालं.
बर, त्याच्यानंतर तुम्ही काय फवारणी केली? अगोदर कोणती केली?
मग आता आता नाही, नाव घेऊन सांगू का कंपनीचं का तसं सांगू?
आपल्या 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 औषधाच्या अगोदर? नाही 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 सांगा ना तुम्ही. म्हणजे
आता इतर शेतकऱ्यांचे अनुभव अगोदर विचारले, युट्यूब वरती चेक केलं, जे रिअल फॅक्ट ते मला नॉलेज नाहीये, मी युट्यूबचं नॉलेज घेतलं.
बरोबर.
युट्यूब वरती मला सगळीकडून प्रेफरन्स भेटला डेलिगेट. सगळ्यात जास्त प्रत्येकाचं डिमांड आलो, तुम्ही डेलिगेटचा फवारा घ्या. ठीक आहे, डेलिगेट आणलं, नको डेलिगेट वरती काय होईल, होतंय नाही होतंय, त्याला सपोर्टिंग दुसरं एक आणलं बायर कंपनीचं, ओव्हरून नाव नाव आहे काहीतरी त्याचं.
बर,
दोन औषधं आणले, सेम फवारा घेतला. घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत सकाळी प्रोग्रेस थांबली का नाही थांबली हे सांगू शकत नाही, पण शेंडा पाडायचं प्रमाण चालूच होतं,
वाढलं, चालूच होतं किंवा वाढलं. शेंडा पडायचं दुसऱ्या म्हणजे चोवीस तासानंतरही चालू होतं, याचा अर्थ त्या आळीला इफेक्ट झालेला नव्हता.
चालूच चालू चालूच होतं. हा,
कारण की औषधाचं जर इफेक्ट लागू पडला असता तर ती शेंड्यातली आळी आतल्या आत मरून पडली असती. त्याच्यानंतर तुम्ही आपल्या संपर्कात कसे आले आणि मग तुम्ही काय केलं?
हेच एका फवारणीचा जर खर्च, आता ह्या प्लॉटला पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे, सुरुवातीला मी टार्गेट धरलं होतं रेग्युलर मला चार पंप लागायचे फवारणीला, पण आता हा प्लॉटच इतका दाट झालाय का सहा ते सात फवाऱ्यात सुद्धा तो कंट्रोल होत नाही.
पंधरा गुंठ्याचा प्लॉट, बरोबर. हम्म. मग ते शेंडे पडत नव्हते, मग नंतर तुम्ही हा नाही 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 हा
नाही, त्याच्यामुळं नाही, औषध वाढलं. पण आता तो जर विचार केला, जर तुम्हाला जे म्हणलं मी डेलिगेट डेलिगेट जर एवढे सहा सात फवारणी जर एका पंपाला घ्यायचे म्हटलं तर हजार बाराशे रुपये एका फवारणीचा खर्च.
हम्म डेलिगेट बरोबर.
बरं, त्यांनी अशी काय आपल्याला शुअरिटी दिली नाही कुठे का
नाही नाही परंतु तुम्ही डेलिगेटचा फवारा घेतल्यानंतरही शेंडे पडत होते, मग याचा अर्थ तुम्हाला त्याचं कंट्रोल मिळालेलं नव्हतं.
पडतच होते ना. नाही, मला जे अपेक्षित आहे ते नाहीये ना. बरं ठीक आहे, हा तुमचा हजार दोन हजार खर्च हा आज कॅल्क्युलेट केला.
एक्झॅक्टली. नाही नाही खर्चावरती आपण पुढे बोलणार आहोत, परंतु मला सांगा त्याच्यानंतर मग तुम्ही आपला जिगरा पॉवर प्लसचा रिझल्ट ऐकून तुम्ही
हा, मग पर्याय हा नाही, रिझल्ट ऐकून म्हणण्यापेक्षा मी चर्चा केली इतरांसोबत का ह्याच्यावरती कंट्रोल ह्याच्यावरती कंट्रोल कसं करू.
हा ज्यांचे रिझल्ट मिळाले होते, हा
मग एका मामाने मला युट्यूबची लिंक पाठवली, त्या लिंकवरती तुमचे आरंगावचे पहिले दळवी त्यांचा व्हिडिओ पाहिला, त्यांना फोन केला, त्यांचा पण सेम प्लॉट माझ्या लेवललाच आहे, त्यांची लागवड जानेवारीतली, फक्त लागवड लांब अंतरावर आहे.
हा दळवी दळवी अगदी बरोबर आहे, बरोबर.
त्यांना विचारलं तर सगळी विचारपूस केल्यावर मी जे औषधं घेतली होते तेच त्यांनी घेतले होते आणि माझ्यापेक्षा अनुभव त्यांचा जास्त आला, कारण मी डेलिगेटची एक फवारणी घेतली होती, त्यांच्या चार ते पाच फवारण्या झाल्या आणि पाच फवारण्या होऊन सुद्धा कंट्रोलमध्ये नव्हतं.
तेच त्यांनी घेतलेले होते. जास्त होता, चार ते पाच फवारा झाला, कंट्रोल नव्हता. करेक्ट.
पण ते म्हणले मग ह्याचं मी फवारा घेतल्यानंतर रिझल्ट काय, तर ते म्हणले अजूनपर्यंत मला इफेक्ट काहीच नाही झाला परत.
बरोबर.
बरं ठीक आहे, फवारणी करून किती दिवस झाले हा दुसरा प्रश्न होता माझा त्यांना.
हा हा हा
ते म्हणले सहा दिवस झाले, आता तुमचा फोन आलाय तर हा सातवा चालू झाला.
हम्म हम्म.
सातव्या दिवशी मला अजूनपर्यंत कुठेही एका नव्या शेंड्याला डंक झालेला नाही.
तुम्ही म्हणजे मिस केलं की दळवींने डेलिगेटच्या फवारणी केल्यानंतर त्यांना आपण आपलं प्रॉडक्ट दिलं होतं, प्रॉडक्ट दिलं प्रॉडक्ट दिलं आणि त्यांनी जिगरा पॉवर प्लस फवारणी केल्यानंतर त्यांना सगळं स्टॉप झालं होतं आणि आज त्यांचं फवारणी केलेलं त्यांचे जवळपास पंधरा दिवस झालेले, अजून त्यांच्या प्लॉटला परत अटॅक नाही.
फक्त हा हा मग तेच त्यांनी माझ्यासारखं सगळं स्टॉप झालं त्यांनी. हा पंधरा दिवस पंधरा दिवस झाले. काल परवाच्या दिवशी त्यांनी तुमची त्यांनी सांगितलं का वीस दिवसाची तुमची गॅरंटी, पण आता मार्केटची कंडिशन बघितलं तर तुमची जरी वीस दिवसाची गॅरंटी असली तरी आम्हाला तरी रिस्क नकोय.
बरोबर. हा, आता अजून थांबवतो. दळवींना तुम्ही विचारलं, त्यांनी तुम्हाला आपल्या जिगरा पॉवर प्लसच्या अनुभवाबद्दल सांगितलं. मग तुम्ही आपल्याकडून चिचोंडी पाटील मधून चिचोंडी पाटील मधून तुम्ही नालकुल साहेबांकडून जिगरा पॉवर प्लस सेम डे ला घेतलं.
सेम डे सेम डे घेतलं
जिगरा पॉवर प्लस मारल्यानंतरचा आता तुमचा अनुभव सांगा.
तर ते औषध मारल्यानंतरचा आता एक तर हा प्लॉट बघताय तुम्ही इतका दाट आहे, पण त्याच्यानंतर आज पाचवा सहावा दिवस आहे, एवढ्या दाट प्लॉटमध्ये मॅक्झिमम, आता मी तो कंपनीला दोष देत नाही, ज्या प्लॉटमध्ये मीच चालू शकत नाही तिथं औषध कसं पोहोचणार आहे?
करेक्ट. दाट आहे.
मी प्रत्येक ठिकाणी कुठं कुठं गन ऑपरेट करणार आहे. मॅक्झिमम झालं तर एक टक्का सुद्धा रोग शेंडाळीचा म्हणून तर अजिबात शिल्लक नाही राहिला.
म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के तुमची शेंडाळी गेलेली आहे.
मी पूर्ण सॅटिस्फाईड आहे. गेली गेली तो तो माय मिस्टेक आहे आणि त्याला कोणीही चॅलेंज करू शकत
एखादा दुसरा कुठे राहिला असेल, कारण की प्लॉट असा आहे आतमध्ये जाऊ शकत नाही आपण आणि तिथे कदाचित तिथे औषध गेलं नसेल.
जाऊ शकत गेलं नसेल म्हणण्यापेक्षा माझी नजर आता फळ तोडण्या इतपत सुद्धा जात नाही, तर औषधाचा काय विचार करू.
अगदी बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, सचिन थोरवे हे वांग त्यांनी पहिल्यांदाच केलं होतं आणि पहिल्या प्रयत्नामध्ये त्यांनी वांग अतिशय चांगलं आणलेलं आहे.
मी सरांचं बोलणं एक मिनिट थांबवतो.
शेंडा हा
हा प्लॉट मी असा टार्गेट ठेवलं होतं का मला ह्याच्यातून एक चांगल्या लेवलचं उत्पन्न घ्यायचंय, पण ज्या वेळेस मार्केट रेट आणि मला ज्यावेळेस सगळं अपेक्षित आहे त्याच वेळेस हा निसर्गाचा प्रकोप होतोय आणि बरेचसे शेतकरी, मी सेकंडरी जेवढ्यांबरोबर मी बोललोय प्रत्येक जण वैतागून हाच बोलतोय, मी आज उद्या ह्याच्यावर नांगर फिरवणार, फवारे घेऊन मी कंटाळलोय, सगळं करून कंटाळलो, ज्या नाही त्या कंपन्याच्या औषधं वापरून कंटाळलोय.
शेंडाळी
पण त्यांना माझं एक सांगणार आहे, तुम्ही एक वेळेस तिकडं दोन हजार तीन हजार तुम्ही काय घालत असाल ते घाला, मी कोणाचं मार्केटिंग त्यांचंही करत नाही, अजिबात नाही, पण वैयक्तिक मी माझा सॅटिस्फाईड आहे. मी एक वेळेस आवर्जून सांगल का एकदाच एक फवारणी घेऊन पहा, नाही रिझल्ट आला नाही रिझल्ट आला हे बाजूला राहू दे, पैसे माझ्याकडून घेऊन जा.
जिगरा पॉवर प्लसचा. <laughs> मित्रांनो जवळ या, तुम्ही पाहू शकता आता तुम्हाला एकही शेंडा अफेक्टेड दिसणार नाही. जे जुने शेंडे होते ते शेंडे डॅम्पिंग ऑफ होऊन ते रिकवर झालेले आहेत. नवीन शेंडा अतिशय स्पीडमध्ये निघलेला आहे आणि नवीन शेंड्याला तुम्हाला कुठेही शेंडा अळीचा प्रकोप दिसत नाहीये. याचा अर्थ शंभर टक्के ह्या प्लॉटला रिकव्हरी मिळालेली आहे. आता आपण त्यांना पुढचं schedule Norman Borlaug agriculture India private लिमिटेडचं flora, त्याच्यानंतर डॉक्टर जी आणि ठिबकद्वारे आपण हफा गोल्ड आणि डबल टॉपचं देणार आहोत. परंतु सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जिथे मल्टीनॅशनल कंपन्यांचे टॉप क्वालिटीचे ब्रँड थकतात तिथे Norman Borlaug agriculture India private लिमिटेडचं काम तिथून पुढे सुरू होतं.
शंभर टक्के.
बोललात, तिथून पुढे आपलं काम सुरू होतं असं. आणि जाहिरातबाजी किंवा खोटे दिखावे आपण कधीच करत नाहीत. शेतकऱ्याचं उत्स्फूर्त बोलणं किंवा शेतकऱ्याचं उत्स्फूर्त प्रतिक्रिया आपण जाणून घेतो, हमेशा शेतकऱ्याला प्रेफरन्स देतो.
मी मी एका शेतकऱ्याला जो कोणी हा व्हिडिओ बघल त्याला एक सल्ला असा देईल, तुझी जर नांगर फिरवायची इच्छा आहे तर नांगर घालायला तुला हजार दोन हजार लागणार आहेत ना, तर तेवढ्याऐवजी तू नांगर फिरवण्याऐवजी फक्त एकदा हा औषध वापरून जिगरा पॉवर प्लस तू एकदा वापरून बघ, तुला काय त्याच्यानंतर रिझल्ट भेटते ते तुझं तू ठरवायचं.
हा हा तेवढ्याचं औषध वापरून जिगरा पॉवर प्लस. धन्यवाद थोरवे साहेब, अतिशय आभारी आहे.
नक्कीच.
आपण एकदम मोलाचा सल्ला दिला आणि
नाही, मला मोलाचा सल्ला म्हणण्यापेक्षा मला मोलाचे माणसं आणि मोलाची कंपनी भेटली वेळेवरती.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि दुसरी विनंती एक ही राहील, मला शेतकरी मित्रांना एक सांगणं राहील, माझे आलेले अनुभव. आता एक तर जुनी पारंपरिक पद्धत संपत आलेली, तुम्हाला कोणी गायडन्स करेल का पावसाळ्यात हे पीक येतच नाही.
करेक्ट.
मला स्वतः बऱ्याच लोकांनी सांगितलं हा प्लॉट तू काढून टाक, तुम्हाला पाहायचा असेल तर शेवटची रांग व्हिडिओमध्ये पहा, हा प्लॉट पूर्ण मराच्या स्टेजला गेलेला, मला लोक नावं ठेवत होते.
हम्म हम्म
आज हा प्लॉट मी ह्या कंडिशनला आणलाय. फक्त हिंमत हारू नका नंबर एक, आणि प्रॉपर गायडन्स जर ह्या कंपनीसारखा भेटला तर कदाचित कोणत्याही शेतकऱ्यावर अशी वेळ येणार नाही का त्यांनी चार महिने जीवापाड सांभाळलं वांग एका दिवसात नांगर फिरवा.
त्याच्यावरती नांगर करायला. अगदी बरोबर बोललात आणि हे तुमचं फार मोलाचं वाक्य तुम्ही आमच्यासाठी वापरलेलं आहे.
बस
तुम्ही आमच्यावरती विश्वास दाखवला, आमच्या प्रॉडक्टवरती विश्वास दाखवला आणि आम्ही त्या विश्वासाला पात्र ठरलो ह्याचा आम्हाला आनंद आहे.
बस.
धन्यवाद.